Asmita's kitchen and Lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील.
हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता, Asmita's kitchen and Lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत जो अगदी झटपट होतो, अगदी कमी वेळेत तयार होतो आणि चवीला तितकाच टेस्टी लागतो. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
उपवासाचे बरेच पदार्थ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही त्या रेसिपी बघू शकतात. जसं की उपवासाची कचोरी, नॉन फ्राईड साबुदाणा वडा अप्पम पॅनमध्ये फक्त 3 चमचे तेल वापरून, खजूर बर्फी अगदी हलवायाकडे मिळते तशीच, मखाणा आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू, नारळाच्या वड्या अगदी अचूक प्रमाणात टिप्स आणि ट्रिक्ससहित, आणि उपवासाचा केक भगरचं पीठ वापरून. या सर्व रेसिपीज तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिकडे बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. आता वळूयात आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी काय साहित्य मी घेतलं आहे ते बघूयात आधी.
त्यासाठी मी 1 वाटी साबुदाणा घेतला आहे, कच्चा साबुदाणा आहे हा, एक कच्चा बटाटा आणि एक उकळलेला बटाटा घेतलेला आहे. साबुदाणा मी मिक्सरला बारीक दळून घेतलेला आहे. बटाट्याचं साल आता मी काढून घेणार आहे. कच्चा बटाटा वापरल्यामुळे टेक्स्चर खूप छान येतं रेसिपीचं, म्हणून एक कच्चा आणि एक उकळलेला बटाटा मी घेते आहे. साल काढून झालेलं आहे. बटाटा किसून घेणार आहे मी आता किसणीच्या मदतीने. आणि आता उकळलेला बटाटाही मी किसून घेणार आहे. उकळलेला बटाटा घालण्याचं कारण असं की यामुळे बाइंडिंग खूप छान येते. यामध्ये मी आता मिरची टाकणार आहे, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतली आहे मी, 2 मिरच्या आहेत या. चवीपुरता मीठ, खोबऱ्याचा किस 2 चमचे तोही घालणार आहे मी. 3 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. लिंबू पिळून घेणार आहे, लिंबूमुळे चव खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि यामध्ये आता आपण पीठ घालणार आहोत, जे मी दळून घेतलं आहे ते लागता लागता टाकणार आहोत आपण, म्हणजे अंदाज येईल आपल्याला.
पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे इथे, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं आणि त्या मॉइश्चरमुळेच हे पीठ छान मळलं जातं. उरलेलं पीठही मी टाकून घेते आहे आणि घट्टसर मी डव बनवून घेणार आहे या पिठाची. सर्व पीठ मी वापरून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी 1 चमचा जिरे घालणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर टाळू शकतात. पाव चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. आपण आधीच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे मिरचीचं प्रमाण मी कमी घेतलं आहे लाल तिखटचं. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याचा छान डव बनवून घेऊयात.
बघा किती झटपट होणारी ही रेसिपी आहे. काही प्लॅनिंग नसताना सुद्धा साबुदाणा भिजवायची गरज नाही, तुम्ही 15 मिनिटात ही रेसिपी बनवू शकतात. इथे मिश्रण आपलं रेडी आहे. आता आपण 10 मिनिटे त्याला रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात बाजूला. 10 मिनिट झालेले आहेत, बघूयात आता पीठ छान सेट झालेलं आहे. पुन्हा मी थोडंसं हाताने मळून घेते आहे. तेल लावून घेतलेलं आहे मी हातांना, म्हणजे पीठ चिपकणार नाही. आणि आता छोटेसे गोळे मी करून घेणार आहे ह्या पिठाचे, लिंबूच्या आकाराचे. पीठ छान सेट झालेलं आहे म्हणून छान गोळा लगेच वळतो आहे. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन रेसिपीजसाठी आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपीज टाकेन माझ्या चॅनलवर सगळ्यात आधी ती तुम्हाला बघायला मिळेल. बघा अशा ह्या पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेणार आहे. अशा बॉलच्या ऐवजी तुम्ही अशा छोट्या टिक्क्याही बनवू शकतात, ह्याही खूप छान लागतात तळल्यावर. एका वाटीमध्ये कमीत कमी 10 ते 12 बॉल्स तयार होतात. हे वडे मी शालो फ्राय करून घेणार आहे, तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात. तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता मी त्यामध्ये वडे टाकते आहे. अगदी मंद गॅसवर तळायचे आहेत हे वडे. मोठ्या गॅसवर तळले तर आतून कच्चे राहतील ते. आणि सतत त्यांची बाजू पलटवत जायचं आहे.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, छान क्रिस्पी होईपर्यंत. वडे छान तळून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि तेलाच्या बाहेर काढून घेते. मस्त गोल्डन रंग आलेला आहे, सुरेख दिसत आहेत वडे एकदम. आणि तेलही महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी लागलेलं आहे. उपवासाला तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. क्रिस्पीनेस बघू शकतात तुम्ही, आवाजावरून कळतं आहे किती क्रिस्पी झालेला आहे वडा.
इन्स्टंट साबुदाणा बटाटा वडा बनवून तयार आहे. अवघ्या 30 मिनिटात हे वडे बनवून तयार होतात. बघा, मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते. वरून अगदी क्रिस्पी आणि आतून तितकेच पोकळ हे झालेले आहेत. तुम्ही यांना दह्यासोबत किंवा चटणीसोबत शेंगदाण्याच्या सर्व करू शकतात. उपवासासाठी अगदी उत्तम पर्याय आहे हा, झटपट होणारा. नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.